आमच्या आजच्या प्रचिती कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. त्या उद्घाटन प्रसंगी आपणा सर्व कल्याण, डोंबिवली, टिटवाळा परिसरातील सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो की आमची कंपनी साई ग्रुपच्या नावाने आम्ही गेल्या 30 वर्षापासून बांधकाम क्षेत्रात आहोत. आमचं कल्याण, डोंबिवली आणि ठाणे आणि चाकण, पुणे या परिसरात वेगवेगळ्या साई दत्ता एंटरप्राइजेस, साई ग्रुप, कुलस्वामिनी डेव्हलपर्स अशा वेगवेगळ्या नावाने आमच्या ग्रुपच्या बांधकामाचे एक व्यवसाय आहे. त्यामध्ये आम्ही रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करतो की आम्ही जे ह्या क्षेत्रामध्ये जे लोक नागरिक घर घेतात, त्यांच्या आयुष्याची कमाई ते त्यामध्ये लावतात. त्यामुळे त्यांना त्या प्रतीचं काम देणं आणि त्या पद्धतीचं काम करणं, कारण त्यांचं त्याच्यामध्ये पूर्ण आयुष्याची कमाई त्यामध्ये जाते. त्या त्या दृष्टीने आम्ही तो उद्देश ठेवून चांगल्या प्रतीचं काम करणं आणि त्यांना तशा प्रकारचं वास्तू बनवून देणं हे आमचं मुख्य ध्येय आहे. त्यानंतर व्यवसाय, तर त्यामध्ये आम्ही आतापर्यंत कल्याण, डोंबिवली, टिटवाळा, पुणे या परिसरात आमचे वेगवेगळ्या नावाने बिल्डरचे याच्या कंपनीच्या नावाने कामं चालतात आणि त्यामध्ये आता रिडेव्हलपमेंट हा जोरात चालू आहे. तर आम्ही या परिसरात आतापर्यंत 7-8 बिल्डिंग आमच्या रिडेव्हलपमेंटला घेण्यात आलेल्या आहेत. आम्ही या माध्यमातून, आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो की आम्ही आपल्या विश्वासास पात्र आहोत. आपण आम्हाला कधी संपर्क करा, त्यामध्ये आम्ही आपणाशी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं बांधकाम आणि चांगल्या प्रकारचा मोबदला देऊन त्यामध्ये लाँग लाईफ चांगली कशी बिल्डिंग उभी राहील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यानिमित्ताने आपण सर्वांनी आमच्याशी संपर्क साधावा ही विनंती करतो. आजच्या प्रचिती कन्स्ट्रक्शन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आमचे मुख्य भागीदार श्री कैलास पावशे याच्यामध्ये या विभागामध्ये समाजकार्यही करतात आणि कन्स्ट्रक्शनमध्ये सुद्धा त्यांचा मोलाचा वाटा आहे. तर त्यांच्याशी किंवा आमच्याशी संपर्क साधून नागरिकांनी आपल्या रिडेव्हलपमेंटसाठी आम्हाला मदत करावी. तसेच या.